सगळं चांगलं होणार आहे तिचं.
हो ना आणि चांगलंच आहे असं थोडंच आहे.
तर अ, राम राम मित्रांनो स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही कसे काय मजेतच असाल तर आज व्हिडिओ काढण्याचं कारण तुम्हाला सांगतो पहिले आईचं आणि आईला थोडं डिस्कस करू आणि इकडं आमची पिऊ झोपेला आहे आणि हिरोईन काय ग
हं.
कुठं काय
आणि आम्हाला डॉक्टरना सांगितलेली तारीख तुम्हाला माहीतच असेल त्याच्या आधी कधी पण होऊ शकते म्हणे बस नाही मी लांबीले बाय बस
इकडं वा, मी उभा राहते इकडं वा इकडं वा ना नाही तर झोप का
बस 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 बस
बस ना हां तर विषय हे झाला की मी म्हटलो तिला की आपण बॅग गिग भरून ठेवून देऊ म्हणजे जेणेकरून काही पण कधी पण काही पण दुखलं तर लगेच बॅग उचलाची आणि चाललो
झोप का हम्म. ती बी बॅग ध्यानात होती नेली तिकडं
एका बॅग भरलेली आहे.
पुढे
एका अंग रोहिणी ते बॅग.
आण बरं पाहू दे बरं काय
कपडे कपडे दाखवतो का?
काहीच नाही
बॅग भरलेली दाख.
काय काय लागते ड्रेस घेतले का
हा ड्रेस घेतले कपडे घेतले बाळाचे कपडे घेतले.
जे लागतं ते
सगळं घेतलं.
जेवढं सामान लागतं तेवढं
अंगावर घेतली एक चादर तिच्या स्वेटर घेतलं.
तुम्ही तर माया पुढे निघले
मग
हम्म?
ओके करून ठेवा नाही लागत. माणसाला काय
बेटा नमस्कार कर
मी चालले
माणसाला काय कळते?
नमस्कार
केला केला केला
सध्या आंबे
नमस्कार
नमस्कार
खीर आणते मी.
दे मी आणतो आई बस
आणि तिच्या गोळ्या गिळ्या काही करत नाही ना
नाही.
नाही
गोळ्या तर आपल्याला तिकडूनच आणावं लागेल ना डिलिव्हरी झाल्या
त्या दिवशी गोळ्या द्यायला संपल्या का
हाय तर.
आहे का
हं.
तर विषय असा झालेला आहे यांना सांगायच्या आधीच यांनी पूर्ण काम करून ठेवलेलं आहे आणि माझा अवतार दिसत असून तुम्हाला मी जस्ट आलो दुकानातून
गाडीवर घेजो ही बॅग.
म्हटलं हा
गाडीवर घेजो ही बॅग आम्ही रिक्षाने येऊ.
रिक्षा नका
हम्म.
आणि आज तिला खूप थक लागतोय
नाही दाटून म्हणते
तिला वाटतं चाललीच मी घर हे चाललीच मम्मीकडं परी ती
कोण
जाऊन जाऊ नको
म्हणते जाऊच नको बॅग भरलेली ना त्याच्यामुळे जाऊ परी मी
जाऊ दे ना.
जाऊ दे बाई मी चालली बाई.
मी येते म्हणा.
आणि मग अजून काय म्हटले
सगळं चांगलं आहे म्हणे.
हो का आता रोहिणी खालीच झोपणार आहे आजपासून आईपाशी म्हणजे आता ती मेन विषय म्हणलं तिला म्हणलं ना खाली झोप तर झोपत नव्हती ती
हम्म.
पण आता माझ्या हिशोबाने तर तिला खालीच झोपू द्या आता
लय दिवसांनी म्हणते तुला मी. तुम्ही ऐकत नाही.
चढ उतार तर कमीच झाला तिचा
हम्म.
हा
हा.
आणि मनीष ते कधी येईल आता?
दवाखान्यात गेल्यावर फोन लाव तिला संध्याकाळपर्यंत येते ती.
तसं करायचं का?
हं.
ठीक आहे. थोडं खाली वर झालं तिला एक फोन लावून टाकू की येऊन जाय मनीष ताई.
हं. अरे वा.
आहे की नाही?
हो हो. येते.
ती म्हणे दादाला पाठव म्हणे उद्या मी येते म्हणे मग पंधरा दिवस राहते म्हणे.
हा.
मग पाठवून जा ना.
ते सानूचा पेपर आहे ना एकवीस तारखेचा.
हो का?
हम्म, दहावीला आहे ना.
ओके.
पेपर होऊन जा तिचा.
आणि तिला आता जास्त फळ फ्रूट द्यायलो आम्ही पण ती नाहीच नाहीच माना लागली. आण बरं तो मग वजन मोज कुठे काटा? वरती का?
हम्म.
अच्छा नंतर मोजून. किती भरलं काय?
अठ्ठेचाळीस भरलं ना.
आणि ते अंगणवाडीतल्या मॅडम कोण म्हणत होत्या मला?
काय?
पाठवून द्या म्हणून रोहिणीला.
कधी? कधी?
आज आज म्हणल्या मला ते.
ते दिले लिहून द्यायचं.
ते त्याला फारम द्यायला लागते.
कम द्यायणार आहे.
जे झिरॉक्स आण काय काय सांगितलं सांग ना त्याला.
कोणचा फारम आता?
एक आधार कार्डची झेरॉक्स दो आपल्या दोघांची राशन
कशाला?
काय बरं.
कार्डची
ते पाच पाच हजार भेटते ना पहिल्यांदा.
लेकराला भेटेन पैसे एक एक लाख
ते पैशामुळे म्हणाले ते.
हां.
एक लाख रुपये.
आजच्या ती योजना असती त्यांची.
हां.
हा.
का पोरगी झाल्यावर आणि पोरग झाल्यावर असं काही आहे का?
हो ये ते नाही ना.
ते दोन्ही
का काही हो?
काही हो काही हो.
त्याला काही होत
हो का?
आणि या- या- पिऊला एक एक लाख पंधरा हजार भेटणार आहे. फारम भरावं लागते.
का
ते टप्प्यानं भेटल ना?
हां.
अच्छा.
का भरतो फार का भेटते
तुमचे दोन टप्पे भेट भरला बी असं ऑनलाईन त्यांना नाही.
लाट ती माझी सोनेली काहीतरी ते असं ती योजना.
हम्म.
त्याने भरला असेल नाही का त्याला विचार लागेल त्याला.
माझी लाडकी लेक म्हणून नाही.
हा.
त्याला तिचं आधार कार्ड पाहिजे. आधार कार्ड आणलंच नाही ना त्यानं.
आणि कुठं भरलं?
तिचं अजून नाही हेच नाही ना. आधार कार्ड आल्याशिवाय होतच नाही. जाऊ आधार कार्ड
लक्ष देत नाही अशा गोष्टी मग आपण काय का
मग ते आधार कार्डाला थांबली पाहिजे आणि रडतीस तर खरी.
तिचे दोन्ही हात थांबा हे पाहिजे आजी हिच्यासारखी थोडी ती.
हिचे थोडे हात होते.
हा.
तिची मम्मीने दिले.
कोणच्या आता का?
थांबून द्यायला लागते.
मग आता आता काय लावलं तुम्ही?
ही म्हणते ना हात.
कशाच्या आता?
कशाचे नाही.
काय बोलायचं आपलं?
बरोबर.
चिडचिड चिडचिड चिडचिड.
काय का कोण मारलाय तुला?
आणि आमचा काल व्हिडिओ आला नाही.
काल व्हिडिओ टाकला नाही?
कुठं टाकला? सगळं ऍडजस्ट करणं पडतं मित्रांनो मैत्रिणींनो.
हे काय केला? भाजी पाहिजे.
त्याच्यामुळं काही अडचणीमुळं काही काही काम असल्यामुळं व्हिडिओ आलेला नाही आहे काल.
भाजी आणू किलो?
आणि तिला मोबाईल देत तुम्ही कमी द्यात जा ना तुम्ही.
जेवापर्यंतच देतो आम्ही फक्त.
हां?
दिवसभर खेळती ती बाहेर.
आता पाहू कधी येतो ते दिवस.
कशाचा?
तू काय सांगू मला झोपच येत नाही यार. आई. हा काय?
तिसट झोपते आणि तुला झोप येत नाही. तुला सांगितलं ना तुला सांगितलं ना टेन्शन घेतलं तरी होणार नाही घेतलं तरी होणार.
ज्याचं दुःख त्याला याला कसं झोपून येत नाही मग. सोस ती बाई सोसीन त्या बाई लेकरू होईन हे हे टेन्शन घेते.
मस्त जेवायचं झोपायचं.
टेन्शन म्हणजे? येतच ना टेन्शन पहिल्यांदा असल्यावर.
काही नाही. पैसा असल्यावर काही नाही टेन्शन आणि गिन्शन भैया आता.
हा टेन्शन येते.
तस नसतं काय.
देवच आहे देवच आहे.
बाईला दुःख बी होत नाही.
मग देवाच्या मोरू कोणा चालत
तमायचे हाल पाहायचे होते तर.
देवानं लुटलं घ्याच लागते आपल्याला असं थोडीच. देवच आहे तो.
त्यालाच चिंता आहे.
मग
आपल्या चिंतन काय होते? सगळं चांगलं होणार आहे तिचं.
हो ना. आणि चांगलंच आहे. असं थोडीच आहे.
देवाचा हात आहे तिच्या पाठी
मग तुला अडीच किलोचं लेकरू होईल. अडीच पावणे तीन किलो पाहिजे ते.
लग्नापासून कोणतं वाईट झालं तुमचं?
का
सरळच रस्ता धरायले ना तुम्ही? आता बी सरळच रस्ता होईल.
सरळच होणार आहे.
मग? आपण कोणाच्या मनात दुखलं नाही तर आपला देव कशाला दुखत
आपलं मन चांगलं.
ते लाडू गिडू केले का तिला?
आता कशाला लाडू?
क- कधी असते ते?
डिलिव्हरी झाल्यावर.
करून ठेवले का नाही?
हम्म.
आहे का?
आधी काहीच नसतं करून ठेवत भाऊ.
ते हे होतात.
हो का?
खराब होते ते लाडू.
आजी घरचं असते का पण कोणीतरी?
तेच
मग काय झालं करून ठेवलं?
हा.
खराब
बरे बाबा.
एक महिना आधीच करून ठेवायची.
मी खाल्ले मला महेश त्यांनी गावातली तेव्हा खाल्ले मी पूर्ण.
कुठं खाल्ले तर?
विचारा नाही आहे ना आई?
अजून तर खाल्ले घरचे बी.
तेच म्हणलं मग पूर्ण खाल्ले.
आता आता सोडले लाडू.
मग कोणार वहिनी व्हिडिओ चालू आहे.
तर चला हे बाई रोहिणी का ती परीला परेशान करते बा. हे बा जीव पण तेवढाच लावते आणि परेशान बी तेवढीच करते. हे बा यांचे ते चालूच राहतं दिवसभर. सगळे चॅप्टर आहे सगळे.
आवडलं ना सगळ्यांना.
तर भेटतो मी तुम्हाला सकाळी तर चला. तर नमस्कार स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हे पा रोहिणी रोहिणीसाठी बघा काय आणलं आम्ही. हे पा काय गे हे?
शिलाई मशीन.
ही लय दिवसापासून म्हणत होती मला की शिलाई मशीन आणा आणा आणा. तुला कशाला लागते का आता? किती मस्त आहे
कपडे शिलाई मारून बघते.
हा?
कपड्याची शिलाई मारून बघते.
हा वहिनी याच्यावर कसे शिवायचे कपडे?
हा?
शिवले जाते का पण याच्यातून?
ऑटोमॅटिक. हा शिवली प- परीची चड्डी.
परीत चड्डी शिवली बी का? चांगली का मशीन? हो का?
हाव ना.
आणि तू कोण चक्रा मारायची?
पाय दुखायला आज.
मग पाय राहते का चक्रा मारल्या?
हम्म.
करा नाश्ता गिश्ता करा मग.
नाश्ता नाही घेतला दूध नाही घेतला असं काहीच घेतला नाही.
का का
अं, आता घेते करते दूध आता तुम्हाला चहा टाकते. नाही का?
हम्म. कितीची मशीन आहे की
ते आलेले आपल्याला.
काय आले ती ओम भवन ऑर्डर केलेली ती हम्म.
हा तेच. ते नाही माहित मला किती ते त्यामुळे माहित नाही.
मग
काय?
करा मग जेवण घेऊन आता.
ओ हे होईन ना.
हा का
ते कुठं फिरायला लागले तुम्ही?
फिरलं फिरलं मग काय होणार आहे फिरीन मी आता फिरवीनच मी हम्म.
फिरा मग फिरा मग. फिरवा ना मग. काय लहान लेकरावानी हो?
काय लहान लेकरांनी म्हणजे नाही थोडं थांबायचं का आता हा.
तोड सांगते. हम्म. आज तुम.